पाच दिवसापूर्वी आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ही दृश्यामध्ये तुम्हाला दिसणारी उतावळी नदी आहे. याच उतावळी नदीने रौद्र रूप धारण केलं होतं आणि पूर्ण परिसरात एक हाहाकार माजवला होता. आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकता कशा प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज चार पाच दिवस उलटले, परंतु शेतातलं पाणी कमी झालं नाही. त्याचं कारण असं आहे की रोज पाऊस पडतो आहे. या पुरामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं, जमीन खरडून गेली आणि ज्या टेकड्यावरच्या जमिनी आहेत, आपण ग्रामीण भागात म्हणतो ज्या माळावरच्या आहेत, त्या जमिनीला असं झालं की नेमकंच वळाणी व्हायची. वळाणी क कळत असेल कदाचित, कारण ग्रामीण भागातील आपण सर्वच आहोत. वळाणी व्हायची की लगेच पाणी यायला, त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांची शेती खरडून गेली त्यांचंही नुकसान झालं आणि ज्यांची माळावर आहे त्यांची पेरणी करणं आता गरजेचं आहे, कारण भरपूर प्रमाणात पाऊस झाला, परंतु या पावसामुळे त्यांना पेरणी देखील करता येत नाही, कारण नेमकंच पेरायला शेतात गेले की पाऊस सुरू होतो आणि पुन्हा वावर हे पूर्ण ओलं होऊन जाते, त्यामुळे पेरणी करता येत नाही. शेतकऱ्यावर असं संकट आलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात आता कधी पेरणी होईल याचीच चिंता या शेतकऱ्यांना लागलेली आहे, कारण वेळ निघून चाललेला आहे आणि पाऊस सध्या काही सुचू देईना. त्यामुळे आता शेतकरी राजा हा चिंताग्रस्त झालेला आहे. एकतर नदीकाठीला असलेल्या शेतीची पूर्णतः नुकसान झालं आणि आता प्रशासनाने पंचनामे केले, परंतु मदत कितपत मिळेल यात त्यांना शेतकऱ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना चिंता लागली, कारण लाखो रुपयांची जी माती काही शेतकऱ्यांनी, नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात येऊन टाकली होती, पण ती मातीच वाहून गेली. आता ते पुन्हा टाकणं खूप अवघड आहे, कारण एवढी तर मदत शासन देणार नाही. मग ती माती पुन्हा टाकायची कुठून? आणि हे आत्ता सोयाबीन, तूर याची पेरणी कशी शक्य होईल याची चिंता पण आहे. आणि दुसरीकडे काही शेतकऱ्यांच्या सोलर पॅनलचं पूर्णतः नुकसान झालं, सोलर पॅनल देखील वाहून गेले. त्यामुळे जे पुढचं पीक असणार आहे, ज्याला आपण रब्बी पीक असं म्हणतो, ज्यात गहू, हरभरा या पिकांची पेरणी केली जाते, त्या पिकांच्या सिंचनासाठी सोलर पॅनल होते, कारण लाईट उपलब्ध नसली की सोलरवर ती मोटर चालत असायची, परंतु तेच वाहून गेले आणि कंपन्या देखील ढिसाळ कारभार असते, वेळेवर काही ते प्लेट सौर ते मिळत नाही. त्यामुळे हा तर खरीपाचा जो पीक आहे त्याची पेरणी तर होणार नाही व्यवस्थित आणि पुढचे देखील शेतकऱ्यांना चिंता आहे. नेमकं आपला बळीराजा या संकटातून कधी उभा राहील याचा याची चिंता सगळ्यांनाच लागलेली आहे. धन्यवाद. आपण सर्व नेहमीच आपला ग्रामीणच्या माध्यमातून सहकार्य करता. आम्ही देखील आपल्या परिसरातील घडामोडी दाखवण्यासाठी तुम्हाला वारंवार व्हिडिओ टाकत असतो. असंच तुम्ही सहकार्य ठेवा आणि आपलं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर सबस्क्राईब करा. आपल्या ग्रामीण भागातील प्रत्येक घडामोडी आपण याच्याच माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. हे बघा, शेतात सध्या एवढं पाणी साचलेलं आहे आणि समोर तर जाता येत नाही. समोर अशी भरपूर असं ओली माती झालेली आहे आणि त्याच्यात पाय फसतायत. आता ही पेरणी कधी होईल याची काय गॅरंटी नाही. धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.